काय आज कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं मेघा इंजिनिअरिंगच्या विरोधात, नेमकं काय?
नेमकं प्रकरण म्हणजे असं आहे की सातारा सोलापूर हायवे जो मेघा इंजिनिअरिंगने त्यांच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट गेलं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आज कोरेगाव शहराची जी सुरुवात होते त्या सुरुवातीचा जो आमचा बऱ्याच दिवस झालं रेल्वेच्या इथला पूल आहे, त्या पुलाचं काम खूप दिवस झालं टेंडर वगैरे सगळं असताना सुद्धा ते काम होत नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की कोरेगाव तालुका हा सगळ्यात जास्त ऊसासाठी प्रसिद्ध आहे. आत्ता ऊसाचा हंगाम चालू नाही, थोड्या दिवसात ऊसाचे आपला हंगाम चालू झाल्यानंतर तिथं फार प्रमाणात वाहतूक होत असते, सगळ्या ऊस कारखाने असतात, ट्रॉल्या असतात. त्यावेळी हा जो आमचा जो ब्रिज आहे तो ब्रिज अपुरा पडतो आणि वारंवार ह्या कोरेगाव ट्रॅफिकची समस्या होत असते, त्यामुळे ॲक्सिडेंट होत असतात. त्याचप्रमाणे आत्ताची जी इंग्रजांच्या काळचा तो जो पूल आहे तो पूल अशा परिस्थितीत आहे की तो जवळजवळ 125 ते 150 वर्ष झालं त्याला पूर्ण झालेलं आहे. तो पूल कधीही पडू शकतो. अशा परिस्थितीत त्या पुलाची मंजुरी असताना आज मेघा इंजिनिअरिंग हा पूल करत नाही आहे. बऱ्याच कोरेगाव शहरातली सुद्धा मेघा इंजिनिअरिंगच्याकडून प्रस्तावित कामं जी म्हणजे अजून कित्येक दिवस झालं पूर्ण होत नाहीत, त्यामुळं कोरेगाव शहरात असणाऱ्या नागरी वस्तीत पाणी शिरतंय. अशा बऱ्याच अडचणी असल्यामुळं त्या मेघा इंजिनिअरिंगला आमदार महेश शिंदेच्या माध्यमातून आम्ही मंत्रालय स्तरावर सुद्धा त्यांच्या मिटिंग घेऊन सगळा हा प्रयत्न झालेला आहे. शेवटी ह्या सगळ्या प्रयत्नाला जर मेघा इंजिनिअरिंग जर दाद देत नसेल तर इथून पुढच्या काळात आम्ही कोरेगाव शहरवासी असतील, तिथले स्थानिक असेल, आंदोलनाच्या पवित्र्यात जाण्याच्या मानसिकतेत होतो. हीच कुठेतरी आमची भावना आज आम्ही कलेक्टर साहेबांना पोहोचवण्यासाठी इथं सगळे आमचे कोरेगावातले प्रमुख नगरसेवक, नगराध्यक्ष इथं आम्ही आज आलो.